जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्यातील एक शाखा कांचन नावाने जी ओळखली जाते त्याचा इतिहास माझ्या हाती जो लागला तो आपल्यापुढे मांडताना मला आनंद होत आहे. तत्पूर्वी माझे गुरु श्री के डी कांचन सर, जे अध्यापक महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते, त्यांचा आम्हाला मार्गदर्शन लाभलं, त्यांनाही वंदन करतो. ते उरुळी कांचन परिसरामध्ये प्रसिद्ध आहेत. एकेकाळी ओझरच्या साखर कारखान्याचे अध्यक्षही होते आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तेव्हा पुणे सोलापूर महामार्गावरती प्रवास करताना उरुळी कांचन हे आज एक मोठं विस्तारित झालेलं गाव लागतं, किंबहुना ते शहरीकरण झाल्यासारखंही दिसतं. आणि केडगाव चौफुला मार्गाने आम्ही माझ्या गावी न मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे इथे जाताना नेहमी उरुळी कांचनची आठवण येते, कारण एक विस्तारित झालेलं गाव आहे आणि कांचन मंडळी ही हवेली तालुक्यातली प्रसिद्ध मंडळी आहे. अर्थात जसे आमचे गुरुवर्य के डी कांचन सर होते आम्हाला शिकवायला, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर संपतराव कांचन हे शिवाजी मराठा सोसायटीचे सदस्य आणि आम्ही स्कूल कमिटीचे मेंबर म्हणूनही काम पाहिलं. इतिहासाभ्यासक श्रीकांत कांचन यांनी मध्यंतरी पुढारीला जी काही माहिती पुढारीद्वारे प्रकाशित केली, विशेषतः जयदीप जाधवानी ती प्रकाशित करण्याचं काम केलं आणि इतिहास अभ्यासक श्रीकांत कांचन यांनी ती माहिती काढण्याचं काम केलं किंवा मिळवण्याचं काम केलं आणि प्रतीक कांचन यांनी माझ्याशी संपर्क साधला. अशा प्रकारे सर्व कांचन मंडळी आपल्या घराण्याचा इतिहास माहिती व्हावा म्हणून प्रयत्नशील आहे. मी फक्त एवढंच की मला मिळालेली माहिती आपल्या पुढे मांडणार आहे. आता उरुळी कांचन हे गाव जसं प्रसिद्ध आहे तशी कांचन मंडळी प्रसिद्ध आहेत आणि त्याचप्रमाणे एक प्रगतिशील गाव म्हणूनही हवेली तालुक्यामध्ये प्रसिद्ध असं आहे. हे घराणं मूळचं धार परमार घराणं. धार परमार इसवी सन तेराशे पाच अल्लाउद्दीन खिलजीने केलेल्या हल्ल्यामध्ये या घराण्याचा पराभव झाला आणि हे घराणं उत्तर हिंदुस्थान आणि दक्षिण हिंदुस्थानमध्ये पसरलं गेलं. आपापल्या कर्तबगारीनं ते अनेक शहाच्या नोकरी करत राहिलं, सेवा करत राहिलं आणि पुढं स्वराज्य स्थापन झाल्यानंतर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्येही कार्यरत झालं. अर्थात शहाजी महाराज निजामशाहीत होते त्यावेळेला परमार घराण्याचे साबुसिंग पवार महाराज हे सुप्याला ज्यांचं ठाणं होतं अहमदनगर जिल्ह्यात, ते घराणं तिथं उभं राहिलं. त्या शाखा त्याच्या शिरूर तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्याच्या अनेक ठिकाणी आहेत, त्या वेगवेगळ्या आवा आडनावानी आहेत. तसंच हे कांचन आडनाव पाहिल्यानंतर सुरुवातीला आपल्या लक्षात येत नाही, परंतु ही धार परमार आणि पुढे पवार या आडनावाने प्रसिद्ध झालेला घराण्याची एक शाखा आहे. आजपर्यंत मी महाराष्ट्रातील जेवढी जेवढी म्हणून पवार घराण्याची माहिती मला मिळाली ती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मग कोकणातील पवार असो, पश्चिम महाराष्ट्रातील विदर्भातील पवार असो, मध्य महाराष्ट्रातील पवार असो किंवा उत्तर हिंदुस्थानमधील अनेक पवार घराण्याचा इतिहासही मी मांडलेला आहे. अर्थात कांचन घराण्याचा इतिहास पाहताना असं लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या घराण्याने अतुल पराक्रम केला. याचा अर्थ हे घराणं त्यावेळेला पवार आडनावानेच प्रसिद्ध होतं. तर पवारांच्या अनेक शाखा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आलेल्या दिसून येतात. निंबाळकर आडनावाने प्रसिद्ध झालेले निंबळकचे निंबाळकर हे मूळचे पवार घराण्याची शाखा आहे. ढवळे पवार, ढवळे ही शाखासुद्धा राजा रणधवळ पवारांच्या नावाने वसलेले आणि पुढे त्यांच्या नावावरून पवार आडनाव मागे पडून ढवळे आडनाव असं कार्यरत झालं. कोरेगाववरून न्हावरे येथे स्थलांतरित झाल्यामुळे पवारांचं आडनाव कोरेकर झालं. अशा प्रकारे अनेक आडनावं बदलली गेली, त्यात कांचन आडनाव होतं. अर्थात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर जो दुसरी स्वारी केली आणि या स्वारीमध्ये हे पवार घराणं महाराजांच्या बरोबर होतं. अर्थात या घराण्याचं आडनाव परमार सोळाशे एकपर्यंत होतं आणि पुढे पवार आडनाव हे रूढ झालं आणि त्यानंतर कांचन हे आडनाव पडलं. अर्थात सुरत लुटीनंतर नाशिक परिसरामध्ये दाऊद खानाशी झालेल्या युद्धामध्ये या पवारांनी अतुल पराक्रम गाजवला आणि दाऊद खानाचा पराभव केला. अशा प्रकारचे या घराण्याचं कर्तृत्व आहे. नाशिकच्या कांचन घाटामध्ये झालेल्या या लढाईमुळे पुढे कांचन हे नाव रूढ झाले. म्हणजे लढाई झाली नाशिकजवळच्या कांचन घाटात आणि त्याच्यावरूनही कांचन हे नाव पुढं आलं. नाशिकजवळ नाशिकच्या ईशान्येला कांचनबारी आणि कांचनगड आजही इतिहासाची साक्ष देत उभे आहेत. तेव्हा अशा प्रकारचा जो इतिहास आज उपलब्ध आहे, अर्थात त्या घराण्यातील इतिहास अभ्यासक श्रीकांत कांचन हे प्रयत्नशील आहे. नक्की हे घराणं त्यांचे पूर्वज कोण वगैरे माहिती अद्यापर्यंत हाती आलेली नाही. ज्या ज्या घराण्याचे पूर्वजांची माहिती हाती आली आणि त्या त्या घराण्यातील वीरपुरुषांची नावं माहीत झाली ते आतापर्यंत मी मांडलेले आहेत. कारण सुप्याचं प्रसिद्ध असं पवार घराणं हे साबुसिंग महाराजांच्या काळामध्ये उदयाला आलं आणि जे स्वराज्यामध्ये रूढ झालं, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून शाहू महाराजापर्यंत कार्यरत होतं, त्याची वेळोवेळी माहिती मी आपल्यापुढे मांडलेली आहे. तसंच कोकणामध्ये जी पवार घराणी स्थायिक झाली त्यांचा इतिहास आपल्यापुढे दिलेला आहे. तेव्हा अशा प्रकारे उपलब्ध माहितीच्या आधारे जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली तेवढी आपल्यापर्यंत पोहोचवली. आणि आज ह्या कांचन घराण्याचं मला प्रतीक कांचन यांनी मला विचारलं की तुम्हाला या कांचन घराण्याविषयी काही माहिती आहे का? म्हटलं नाही. तुमचं देवक का आहे? तर धारेची तलवार, शस्त्र, अर्थात पवार घराण्याचा जो कुलवृत्तांत आहे, देवी आहे गडकालिका माता आणि काळभैरव आणि महाकाल मंदिर, महाकाल महादेव हे उज्जैन येथील देवस्थाने ही पवार घराण्याची कुलदैवत आहेत आणि गडकालिका माता धार ही देवी आहे. त्याचप्रमाणे देवक जे आहे यांचं ती धारेची तलवार आहे. आणि अशा प्रकारे वशिष्ठ गोत्री हे घराणं पुढे महाराष्ट्रात आल्यानंतर परमाराचं पवार आणि पवारांचं कांचन असं आडनाव पडलं. अर्थात अशा अनेक आडनाव पवार घराण्याची बदललेली आहेत. वाल्यावरून आलं म्हणून वालेकर आडनाव पडलं. वाल्यालाही पुष्कळ पवार घराण्याचे पुष्कळ लोक राहतात. त्याचप्रमाणे जशी जशी कर्तबगारी त्याप्रमाणे आडनाव बदल झालं. काहींना सरपाटील आणि पाटील ही आडनावं, देशमुख ही आडनावं पुढे आली, कारण ही आडनावं ही पदावरून मिळालेली आडनावं आहेत. आणि या घराण्यामध्ये देशमुखी, पाटीलकी, सरपाटीलकी अशी अनेक वतनं, जागीरदार अशी अनेक वतनं मिळाल्यामुळे किंवा पदं मिळाल्यामुळे या घराण्याला त्या त्याप्रमाणे ओळखलं जातं. मूळ परमाराचं पवार झालं आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर हे घराणं शानुकुळी मराठ्याच्या घराण्यामध्ये वर्ग करण्यात आलं. कारण आजही महाराष्ट्रामध्ये आपल्याला पवार घराण्याचे जे लोक दिसतात ते वेगवेगळ्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व भागात दिसतात. विश्वासराव ही या घराण्याची पदवी आणि विश्वासानं काम करणारे म्हणून शाहू महाराजांच्या काळामध्ये त्या विश्वासराव म्हणून हे घराणं पुढं आलं. आपण पाहतो की शिवनेरीचे किल्लेदार आणि शहाजी महाराजांचे व्याही विजय विजयराज विश्वासराव असं त्यांचं नाव आहे, पण विजयराज विश्वासराव पवार या नावाने ते प्रसिद्ध होते. अशा प्रकारचं हे पवार घराणं आणि त्यातील कांचन घराण्याची ही शाखा उरुळी कांचन येथे पुढे स्थायिक झाली आणि त्याप्रमाणे त्यांना कांचन हे नाव पडलेलं दिसून येतं. देवळा व चांदवड तालुक्याच्या पायथ्याशी कांचना किल्ला आणि कांचने गावाशी या कुटुंबाचा ऐतिहासिक संदर्भ दिसून येतो. त्यामुळे या घराण्याची मूळ जे धार पवार घराण्याशी असं जोडलं जातं किंवा आहे आणि पुढे मग महाराष्ट्रात आल्यानंतर नावामध्ये बदल झाला, तेव्हा अशा प्रकारच्या घराण्याचा जी या घराण्याची जी मला माहिती मिळाली, जो वृत्तांत आपल्यापुढे मला सादर करताना प्रतीक कांचन यांनी मला जी माहिती पाठवली त्याच आधारे मी आपल्यापुढे बोलत आहे. आजच्या भागामध्ये जेवढी माहिती मला मिळाली तेवढी आपल्यापुढे सादर केलेली आहे. यापुढे अधिक माहिती मिळाल्यास पुन्हा सादर करण्याचा प्रयत्न करती केला जाईल. तेव्हा या घराण्यातील जे अनाम असे वीर होऊन गेले, ज्यांनी स्वराज्यासाठी बलिदान केलं, युद्धामध्ये भाग घेतला, स्वराज्याला बळकटी आणण्याचा प्रयत्न केला, त्या परमार पवार घराण्यातील सर्व पवार वीरांना मनाचा मुजरा करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.